रामकृष्ण हरी. मी हभप महारुद्र महाराज नागरगोजे. आज जामखेड या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक जामखेड शहरामध्ये काढण्यात आली. दुपारी खूप पाऊस झाला, असं वाटलं की मिरवणूक होती किंवा न होती, पण मिरवणूक सुरू झाली तसा पाऊस अजिबात आला नाही. मिरवणूक खर्डा चौकापर्यंत जाईपर्यंत अजिबात पाऊस आला नाही. अशा या राजमाता अहिल्याबाईंचं महात्म्य की एकदम जनतेला त्यांच्या काळात त्यांनी सुख आणि समाधान दिलं. त्याचप्रमाणे आजसुद्धा त्यांच्या कुठल्याच कार्यात विघ्न येत नाही. या राजमातेने, या देवीने बऱ्याच राज्यांनी लढाया करून लढाया जिंकल्या असतील, परंतु या देवीने लढाई न करता फक्त वाक्यचातुर्यावरती, शब्दाच्या प्रयोगावरती लढाई जिंकली. अशी या पृथ्वीतलावरची पहिली राणी असल, देवी असल, ती म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर. शब्दावरती लढाई जिंकली, अशा प्रकारचं कार्य अहिल्याबाई होळकरांचं आहे. आणि आज यांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये आज सामील झालो, खूप आनंद वाटला. रामकृष्ण हरी.